नमस्कार, मी पत्रकार Rajesh Rajore. आज सरळ सरळ भाग तीन मध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय भेसळचे साम्राज्य माजले आहे असा आहे. जो चीज थी शुद्ध अब वो मिलावट में खो गई, जो चीज थी शुद्ध अब वो मिलावट में खो गई, सच कहूँ तो इंसानियत भी, सच कहूँ तो इंसानियत भी व्यापार हो गई, इंसानियत भी व्यापार हो गई. नमस्कार. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र विधानसभेमध्ये आमदार विक्रम पाचपुते यांना आपण सर्वांनी पाहिलं. दोन्ही हातामध्ये दोन पनीरचे नमुने घेऊन ते विधानसभेमध्ये बोलत होते आणि असली पनीर आणि नकली पनीर याबद्दल ते माहिती देत होते. दूध नसलेलं व्हेजिटेबल फॅटनी तयार केलेलं नकली पनीर दाखवून सत्तर टक्के पनीर महाराष्ट्रात नकली आहे अशा पद्धतीची माहिती त्यांनी सभागृहाला दिली आणि सर्व व्यवस्थित स्पष्ट करून सांगत असताना भेसळचा हा प्रकार शासनाने याच्यावर बंदी आणावी अशा पद्धतीची मागणी केली. सर्व आश्चर्यचकित झालं सभागृह आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुरू असलेलं अधिवेशन संपण्यापूर्वी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. सद्यस्थितीमध्ये पनीर हा तरुणाईचा आवडीचा विषय आहे. तरुणाई हा शब्द बाबा आमटेंनी दिलेला आहे. तरुण आणि तरुणी हे दोन्ही ज्याच्यामध्ये येतात ती तरुणाई. तर तरुणाईचा आवडता विषय हा पनीर आहे. पनीरपासून असलेल्या वस्तू, पनीरपासून बनणाऱ्या ज्या काही पदार्थ आहेत ते सर्व पदार्थ हे खूप आवडीने खाल्ल्या जातात आणि ह्या पनीरमध्येच फार मोठ्या प्रमाणात भेसळ आहे हा स्पष्ट या ठिकाणी भाग लक्षात आलेला आहे. परंतु फक्त महाराष्ट्र राज्यातच काय, देशातच काय, की फक्त पनीरमध्येच भेसळ आहे का, की भेसळ आणखीही पदार्थांमध्ये आहेत, याचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की भेसळ हे सर्वच पदार्थांमध्ये आहे. म्हणजे भेसळ कशात नाही असा जर आपण प्रश्न विचारला तर सर्वत्र भेसळीचे साम्राज्य माजले आहे असं आपल्याला उत्तर मिळू शकेल. जिवंत राहण्यासाठी लागणाऱ्या औषधीपासून तर आयुष्यात दैनंदिन जीवनात जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्वांमध्ये खाद्यपदार्थांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भेसळ आहे. भेसळ म्हणजे मूळ पदार्थामध्ये एक दुसरा साम्य असलेला पदार्थ मिळवून त्यामध्ये ती भेसळ केल्या जाते. आणि भेसळीचा उद्देश तरी काय असतो की सहसा खर्च कमी करणे, उत्पादन जे काही आपल्याकडे कमी आहे ते जास्त झाल्याचं दाखवणे आणि त्याच्यातून नफा कमवणे. भेसळ याच्यासाठी सुद्धा केली जाते की लोकसंख्या सातत्याने वाढत आहे, वस्तूंची मागणी सुद्धा वाढत आहे आणि तेवढ्या प्रमाणात आपल्याकडे ती वस्तू उपलब्ध नसते. अनेक वेळा असा प्रश्न अनेक वक्तेही उपस्थित करतात आणि आपल्यालाही पडतो की भारत देशामध्ये जेवढं काही दूध लागतं त्याच्यासाठी असणाऱ्या जेवढ्या गायी किंवा म्हशी आहेत तेवढ्या आहेत तरी काय? मग एवढे लिटर दूध आपल्याला कसं तरी मिळतं, बाहेरून येतं, इतके इतके हजारो लिटरचे टँकर येतात. मागे पुण्याजवळ हा भेसळचा एक प्रकार उघडकीस आणला होता आणि लाखो लिटर दूध त्यांनी त्या ठिकाणी नासवलं होतं आणि दाखवलं होतं की केमिकल टाकून एका किलोच्या केमिकलमध्ये सोळा लिटरचं दूध कसं तयार होतं. परंतु या भेसळमधून मिळणारे जे उत्पन्न आहे आणि या भेसळमधून उत्पन्न फक्त त्या उत्पादकाला मिळतं अशातला भाग नाही, तर जे लोक त्याच्या संदर्भात सर्व विक्रीवाले आहेत त्यांच्यापासून तर त्याच्या संबंधित असलेल्या सर्वांना मिळतं. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यात असलेल्या फूड आणि ड्रग, ज्याला अन्न व भेसळ प्रतिबंध आपण म्हणतो, करणारं जे काही खातं आहे, लक्ष ठेवणारं जे काही खातं आहे, त्या खात्याचे अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये हात ओले करतात आणि ते पण भेसळीला एक प्रकारची मूकसंमती देतात, म्हणून ही भेसळ वाढते असं आपल्याला सांगता येईल. भेसळ वस्तू स्वस्त किमतीमध्ये उपलब्ध होते. आता प्रामुख्याने तेलामध्ये भेसळ होते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर आपण जर पाहतो तर खूप आश्चर्यकारक गोष्टी आहेत की कापसामध्ये शुभ्र अशा मिठाची भेसळ होते, पाण्याची भेसळ होते, ज्यामुळे कापसाचं वजन वाढतं. त्याच पद्धतीने तांदळाचे पीठ, मक्याचे पीठ अशा गोष्टींची अनेक खाद्यपदार्थामध्ये भेसळ होते. लाल मिरची किंवा हळद बाजारात ज्या भावात उपलब्ध आहे त्यापेक्षा कमी भावात त्याची पूड, म्हणजे त्याला त्याचं दळण करून सुद्धा कमी भावात उपलब्ध होते. म्हणजे हे भेसळमुळे सहज शक्य होते असं आपल्याला सांगता येईल. एकंदरीत भेसळचे आणखी उदाहरण जर द्यायचे असेल तर दुधात पाणी किंवा स्टार्च मिसळणे, मधामध्ये साखरेचा सिरप मिसळणे, मसाल्यामध्ये रंग आणि कृत्रिम पदार्थ टाकणे, गव्हाच्या पिठात मैदा किंवा भुसकट मिसळणे, इंधन व औषधी जर म्हटलं तर पेट्रोलमध्ये रॉकेल मिसळणे, हे सर्व औषध आणि औषधीमध्ये बनावट रसायनं मिसळणे याला आपण भेसळीचे प्रकार म्हणू शकतो. महाराष्ट्रात भेसळवर नियंत्रण राहावं यासाठी कठोर कायदे आहेत, परंतु हे कायदे काही फारसे काम करत नाही असं आपल्याला म्हणता येईल. कारण की जे अन्न प्रशासन हे खातं आहे त्या खात्याकडे आधुनिक अशा सुविधा नाहीत, साहित्य नाहीत, आधुनिक साधनं नाहीत, मनुष्यबळाची कमतरता आहे आणि त्यांनी ठराविक पद्धतीने दुकानदारापासून उत्पादकापर्यंत सर्व हप्ते आपले ठरवून घेतलेले आहेत. त्यामुळे या भेसळला प्रतिबंध घातला गेलं, फार मोठी कारवाई झाली, त्याच्यातून फार मोठी शिक्षा झाली, अशा पद्धतीचे उदाहरण आपल्याला महाराष्ट्रात सापडत नाही. शेवटी सर्वत्र भेसळयुक्त खाद्यपदार्थाचा जो बोलबाला आहे त्याबद्दलचा मला एक शेर आठवतो की दूध में पाणी, मिर्च में ईट का रंग, दूध में पानी, मिर्च में ईट का रंग, स्वाद तो बड़ा पर सेहत पडी तंग, स्वाद तो बड़ा पर सेहत पडी तंग. तर अशा या भेसळीला कुणी आळावा घालावा? तर हा आळा शासनाने, प्रशासनाने आणि स्वतः नागरिकांनीच तो आळा घातला पाहिजे. धन्यवाद.